हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. <clears throat> मी आज mohri chi bhaji बनवणार आहे. हे बघा, फ्रेश फ्रेश mohri chi bhaji आहे. याला छान असं निवडून घ्यायचं आहे. हे बघा, मोहरीची किंवा गावी अशी याला टिक्की ची भाजी म्हणत असते. आता आपण याला बनवायचं आहे. हे बघा, भाजी छान असं चिरून घेतलेली आहे. <clears throat> खूप जास्त देठे वगैरे काही घेतले नाही, कारण ते हे पानं थोडे जाड असते, तर याला आपण वाफवून घ्यायचं आहे गॅस लावून. हे बघा, पाणी टाकायचं आहे आणि याला छान असं उकळून घ्यायचं आहे पानाला. थोडे जाड पानं असते आणि वाफवूनच छान वाटते ही वाली भाजी. हे बघा, अर्ध्या ग्लासमध्ये त्याला छान असं पाणी सुटून. हे बघा, दोन उकळ्या काढलेल्या आहे छान आणि असं हिरवं असं पाणी निघून जाते. आता याला पाणी नितळत ठेवायचं आहे. बंद करते आता गॅस. दोन वाफा काढून घ्यायच्या. तेल तापाला ठेवलेलं आहे आणि भाजी आपली हे बघा अशी छान उकळून सॉफ्ट झालेली आहे आणि थोडी छोटी झाली आहे. हे बघा, आता आपण फोडणी देऊ भाजीला. तेल तापाला ठेवलेलं आहे. 2 चमच तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. अर्धा चमच आपण जिरं टाकायचं आहे यामध्ये आणि जिऱ्याला छान फुलू द्यायचं आहे. हे बघा, आणि एक मोठा कांदा आहे बारीक कट केलेला आणि कांद्याला छान परतून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण लाल मिरची टाकू, 2 ते 3 लाल मिरची आहे. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. हे बघा, पण या भाजीमध्ये अशी लाल वाळली मिरची राहिली ना छान टेस्टी बनते. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची पण छान परतल्या गेली आहे. आता यामध्ये आपण आपली वाफवलेली भाजी टाकायची आहे. बघा, खूप सुंदर वाटते आणि आरोग्यासाठी थंडीमध्ये छान असते. मिक्स करून घेऊ भाजीला. आता आपण भाजीला वाफ दिलेलीच आहे, लवकरच होऊन जाते. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडं बस, आणि आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा 1 चमच कूट टाकायचा आहे, कारण थोडी चव कडसड मारते याची, तर आपण चव बदलासाठी थोडं दाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्हाला वाटलं तर टाकू शकता, नाहीतर अशीच चव घ्या, छान वाटते ही भाजी आणि आवडीने करून खा तुम्ही. ज्वारीच्या भाकरीसोबत गरमागरम छान वाटते. झाले, आता आपण परतून घेतली होती, वाफ काढून घेतली होती. आता आणखी आपण 1 मिनिट ठेवायचा याला.
झालेला आहे. 1 मिनिट मी छान अशी परतून घेतली आणि झाली आपली mohri chi bhaji. आणि गावाकडे याला टिक्कीची भाजी म्हणत असते. तर नक्की आवडीने करून खा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि ट्राय नक्की करा. पण ही भाजी छान वाटते आणि आरोग्यासाठी खूपच छान आहे. एकदा तरी नक्की करून बघा, छान वाटते भाजी. झाली आपली रेसिपी तयार आणि झटपट होणारी रेसिपी, कमी साहित्यामध्ये गावाकडली रेसिपी बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.